नाशिक येथे जरांगे पाटील यांचा मोर्चा झाला. याबाबत मंत्री भुजबळ यांना विचारलं असता यावर भुजबळ म्हणाले की 5 लाख लोकांचा मोर्चा होणार असं सांगितलं, ते मात्र पोलिसांचा रिपोर्ट सांगतो की 8,000 लोक होते. त्यात मोर्चामध्ये अनेक जण शिव्या देत होते. काय त्यांचे संस्कृती, काय त्यांचे घाणेरडे विचार. सुरुवातीला मी शिव्या ऐकल्या, आता 2 महिन्यापासून पुन्हा शिव्या देत आहे, असं भुजबळ म्हणाले. त्याने 25 वेळा उपोषण केलं, कोणी त्याकडे लक्ष देत नाही. जातीवाद करून झाले, पण कोणी लक्ष देत नाही, देत नसल्याची प्रतिक्रिया मंत्री छगन भुजबळ यांनी आज येवला येथे आले असताना दिली आहे.
असतो जरांगेंनी नाशिकमध्ये शांतता रॅली समाप्त केली आणि त्यावेळेला आपल्याबद्दल अनेक वेगळ्या विषयांवरती ते बोलले. कसं बघता त्याच्या त्या विधानाकडे?
मला पहिल्यांदा हा विचार करा, तुम्ही सगळे सांगत होता, वर्तमानपत्रात छापून आलं होतं 5 लाख लोकांचा मोर्चा होणार, 2 लाख तर पाण्याच्या बाटल्या येणार, सगळं काही छापून आलं होतं. आणि 5 लाख लोक आले की नाशिक बंदच ना. पोलिसांचा रिपोर्ट आहे 8,000 लोक होते आणि त्याच्यातून बाहेरचे कितीतरी लोक होते. आणि त्याच्यामध्ये आता काही लोक इकडचे पण होते, 2-3 लोक मला माहिती आहेत, मी सगळे ते आलेले आहेत म्हणजे याच्यामध्ये ते घाणेरडे शिव्या देत होते मला. त्यांचं काय घोडा मारलं मी, तुमचं काय करायचं बोलायचं ते बोला, शिव्या द्यायचं काय करा. तर काय त्यांची संस्कृती आहे. काय कोण कोण शिकलेले आहेत, कोण कोण तर कोण म्हणतो डॉक्टर आहे म्हणतो, कसला तर कुठला डॉक्टर आहे आणि काय डॉक्टर आहे देवाला काय, अशी माणसं शिव्या देतात. आणि जरांगे ते तर काय देतात, आज नाही ते झाले आता ऑक्टोबर, त्याच्या अगोदर 2 महिन्यापासून ते शिव्या देत आहेत. सुरुवातीला 2 महिने ते शिव्या मी ऐकल्या. बीड पेटल्यानंतर माझी तिथे एंट्री झाली, तर मी शिव्या म्हटलं बाबा ते आणखीन शिव्या देतात, मला माहितीच नाही कोण आहे कुठल्या माणूस आहे. काय कोणीतरी सांगितलं 25 वेळा त्याने एक ऑफिसरने सांगितलं उपोषण केलेलं आहे, कोणी त्याच्याकडे कुत्रं सुद्धा लक्ष देत नाही. लाठीमार वगैरे झाला, सगळं झालं, एका दिवसात तो देव झाला. आता ठीक आहे, त्यांना तर मी सांगितलंय तुम्ही आता 288 उमेदवार उभे करा, त्याच्यासाठी जरा वेळ द्या. मला शिवाय देऊन काय उमेदवार उभे करून काय फायदा आहे? म्हणजे उमेदवार जास्त निवडून आले का तुमचा विजय होणार, मग कदाचित तुम्ही मुख्यमंत्री पण होणार, आणखी पण काय काय होणार तुम्ही. त्यामुळे मुख्यमंत्री झाल्यावर शिवाय शाप देऊन चालत नाही. त्यामुळे आतापासूनच जरा वागणं आपण सुधारलं पाहिजे ना, तर महाराष्ट्राचा प्रमुख व्हायचं तर, है ना.
Thank you.